श्री साईबाबा मंदिरात तीन दिवसाचे ब्रह्मोत्सवाचे कार्यक्रम पालधीत सुरू होते. या कार्यक्रमाचे गुरुवारी महाप्रसाद देऊन समारोप करण्यात आला. तर दरवर्षी डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या दिवशी साई मंदिरात कार्यक्रम आयोजित केले जात असल्याने महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात राहणारे व पालधीत नाळ जोडणारेही या दिवशी साई दर्शनाला आवर्जून येत असतात. यावेळी साई दर्शनाला येणाऱ्या भाविकांनी आपल्या काही भावना व्यक्त केल्या.
और ये फंक्शन इतना अच्छा हो रहा है, तो इसके यहाँ पे अभी भजन और ये सब कीर्तन है और कल है ना ब्रह्म भोजन भी है, तो फिर आप आए और लाभ उठाए। यहाँ पे जो आनंद यहाँ पे मिलता है वो कहीं भी नहीं मिलेगा।
क्या आनंद लगता है आपको यहाँ पे आते तो?
यहाँ पे यानी आके जो फीलिंग आती है वो आके ही मालूम पड़ेगा कि ऐसा सुख शांति मिलती है। बहुत ही ऐसा लगता है कि मजा आ गया। एक बार आओगे तो बार बार आओगे आप।
नाम बोलो आपका.
विराज पटेल. हम आमदार चंदूभाई पटेल की फैमिली सब तीन साल से सभी आते हैं.
हे आज बावीसावा वर्धापन दिवस आहे साईबाबा मंदिराचा आणि जसं साईबाबा मंदिरावर गेल्यावर आपल्याला प्रसन्न वाटतं, तसंच इथे आल्यावरही प्रसन्न वाटतं. मी बावीस वर्षापासून दरवर्षी इथे येतो आहे. सुनील भाऊ झंवर, त्यांचा परिवार, नितीन भाऊ लड्डा यांचा परिवार, कासन यांचा परिवार, यांचा सर्व साई समिती फार इथे सेवा देत असते चांगली आणि इथे भर लोकही वर्षभर लोक येत असतात आणि त्यांना इथून त्यांना काहीतरी त्यांचं रिटर्न काहीतरी मिळतं त्यांना, त्यामुळे इथे गर्दी दरवर्षी वाढतेच आहे. दरवर्षी या महाप्रसादाला मी दहा हजारापासून बघतोय. सुरुवातीच्या वर्षी पाच दहा हजार लोक यायचे, आता सत्तर ऐंशी हजार एक लाखपर्यंत लोक महाप्रसाद घ्यायला येतात. जळगावहूनही बरेच लोक दर गुरुवारी इथे दर्शनाला येत असतात साईबाबाच्या दर्शनाला आणि त्यांना प्रसन्न वाटतं, इथे आल्यावर चांगलं वाटतं, त्यांना आशीर्वादही चांगला मिळतो असं वाटतं. त्यामुळे मग सर्व लोक आपल्या जेही असतं त्यासाठी बाबांचा आशीर्वाद घ्यायला येत असतात.
नाव सांगा आपलं.
मी शशी बियाणी, जळगाव.
आम्हाला खूप आनंद होतो इथं पालधीमध्ये साई मंदिरात येण्या. आम्ही बावीस वर्षापासून येतोय और सुंदरकांड आणि भजन संध्या खूप छान होते इथे. बावीस वर्षाची सेवा आहे सुनील भाऊंची, खूप आनंद येतो इथं. और जळगाव शिर्डीला पण जातो और इथं खूप लोक येतात, म्हणजे बाहेरगावचे पण, जळगावचे, बाहेरगावून सगळे.
शिर्डी प्रति शिर्डी म्हणून ओळख आहे का मंदिराची?
प्रति शिर्डी म्हणून और प्रत्येक मनोकामना पूर्ण होते. आमची खूप श्रद्धा आहे इथे.
नाव सांगा आपलं.
माझं नाव संगीता राजू बांगर, जळगाव.
भी अच्छा होता है यहाँ पे आना.
कितने साल से आप यहाँ पे आ रहे हैं?
मेरा ये फर्स्ट टाइम विजिट है, बाकी मेरे परिवार वालों का तीन साल से ये लोग आते हैं.
क्या लगा आपको यहाँ पे आके?
यहाँ पे सबको बहुत अच्छा मिला, पॉजिटिव एनर्जी मिलती है.
अभी न्यू है.
अच्छा, हम लोग यहाँ तीन साल से आ रहे हैं, हर साल आते हैं, विजिट करते हैं, बहुत अच्छा लगता है, खुशी मिलती है. छोटे छोटे बच्चे उनको भी लेके आते हैं यहाँ, गौशाले की भी विजिट करते हैं हम लोग, बहुत अच्छा लगता है.
यहाँ पे बहुत से कार्यक्रमों का आयोजन किया गया है, भजन संध्या है, महाप्रसाद है, सुंदरकांड का आयोजन किया गया है, क्या कहना चाहेंगे?
अ, यहाँ जो सेलिब्रिटीज को बुलाते हैं हर साल, जो अ, भजन संध्या या कुछ भी रखते हैं, उसमें बहुत अच्छा लगता है. हर साल वो सुनने के लिए हम लोग यहाँ पे आते
नाम बोला आपका?
हैं. नेहा पटेल.
आप?
नेहा रोहित.
Thank you.